सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीच्या काळात तणाव निर्माण झाला होता. महाविकास आघाडीतील वाद शांत झाला, पण काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला. आता सांगलीमध्ये भाजपचे संजय पाटील, उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील व अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात लढत होणार आहे. विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी जाहीर केल्यानं आधीच महाविकास आघाडीत अडचणीत आलेली असताना उद्धव गटाच्या चंद्रहार पाटलांनी एक असं विधान केलं आहे, ज्याचा मोठा फटका संपूर्ण महाविकास आघाडीला बसू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. चंद्रहार पाटील म्हणाले आहेत की विशाल पाटील हे भाजपकडून पाकिट घेऊन निवडणूक लढवत आहे आणि म्हणून त्यांना पाकिट हेच निवडणूक चिन्ह मिळालं आहे. विशाल पाटील हे काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते व नेते आहेत. एवढंच नाही तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा वारसा विशाल पाटील यांच्याकडे आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या नेत्यावर बोलून चंद्रहार पाटलांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे अशी चर्चा सध्या मतदारसंघात सुरू झाली आहे. चंद्रहार पाटील विरुद्ध विशाल पाटील असा विचार केला तर चंद्रहार पाटलांचं मतदारसंघात काहीही अस्तित्व नाही हे सर्वांना ठाऊक आहे. याउलट विशाल पाटील यांच्याकडे काँग्रेस समर्थक व सर्वसामान्य मतदारांचे प्रचंड मोठे पाठबळ आहे. यंदाची निवडणूक नेहमीप्रमाणे मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थील मतं भाजपच्या संजय पाटील यांना जाणार हे निश्चित आहे. दुसरीकडे राहुल गांधी यांच्या समर्थनातील मतं मोठ्या प्रमाणावर विभागली जाणार आहेत. विशाल पाटील महाविकास आघाडीच्या चंद्रहार पाटलांचे मतं खाणार हे सुरुवातीला स्पष्ट झाले होते. मात्र सध्या चंद्रहार पाटील ज्या प्रकारे विशाल पाटील यांच्यावर टीका करत आहेत ते बघता राहुल गांधी समर्थक महाविकास आघाडीला मतदान न करता विशाल पाटील यांना पाठबळ देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीवर नाराज असून या निवडणुकीत स्थानिक काँग्रेस पक्षाचे नेते उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना साथ देणार नाही अशी माहिती आहे. सांगलीच्या मुद्द्यावरून फक्त स्थानिक नेतेच नाही तर महाराष्ट्र काँग्रेसचे वरिष्ठ नेते सुद्धा नाराज आहेत, ज्याचा फटका उद्धव ठाकरेंना बसणार असं बोललं जात आहे. अशा चंद्रहार पाटलांनी जे विधान केलंय त्यामुळे थोडेफार महाविकास आघाडीकडे असलेले काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेस समर्थक मतदार चंद्रहार पाटलांपासून दूर होण्याची शक्यता आहे. असं झाल्यास चंद्रहार पाटील यांची निवडून येण्याची शक्यता शून्य टक्के मानली जाते आहे. चंद्रहार पाटील हे राजकारणात नवखे आहेत आणि म्हणून त्यांना कुठे काय बोलावं हे कळत नाही. संजय राऊत यांच्या विधानांमुळे जे नुकसान उद्धव ठाकरेंना झालं तसंच काहीसं चंद्रहार पाटलांमुळे होईल अशी चर्चा सांगली लोकसभा मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे चंद्रहार पाटलांनी संजय राऊत व्हायला बघू नये अशी प्रतिक्रिया सांगलीची जनता देते आहे. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.